आजचा विद्यार्थी उद्याचा भारत घडवणार आहे, पण योग्य दिशेचा निर्णय घेतल्याशिवाय उज्ज्वल भविष्य घडत नाही. करिअर मूल्यांकन म्हणजे विद्यार्थ्याला आत्मविश्वासाने आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी सक्षम बनवणे. आपल्या काळात करिअरचे पर्याय फारच मर्यादित होते: डॉक्टर, इंजिनियर किंवा सरकारी अधिकारी. पण आता जग बदललं आहे. यशाचं एकच मापदंड राहिलेलं नाही. आज नीरज चोप्रा, रितेश अग्रवाल, निखिल कामत, रिया शर्मा, अंशुका परवानी आणि प्रतीक कुहाड यांसारखे युवक दाखवून देतात की प्रत्येक क्षेत्रात मोठं यश मिळू शकतं, फक्त योग्य दिशा आणि ध्येय आवश्यक आहे. भारतामध्ये तीन हजार सहाशे अधिकृत व्यवसाय आणि आठ हजारपेक्षा जास्त नोकरी भूमिकांमुळे संधींचं महासागर उभं आहे. पारंपरिक क्षेत्रांपासून ए आय आणि डेटा सायन्ससारख्या आधुनिक क्षेत्रांपर्यंत. दुर्दैवाने दहापैकी नऊ विद्यार्थी योग्य मार्गदर्शनाशिवाय करिअर निवडतात आणि चुकीचा निर्णय नंतर लक्षात येतो. हे बदलायला हवं. होय, कारण चुकीचा निर्णय फक्त शिक्षणावर परिणाम करत नाही, तर आत्मविश्वास आणि जीवनाच्या दिशेलाही परिणाम करतो. गोंधळाचा स्रोत: मित्र, पालक, समाजाच्या अपेक्षा. पण उपाय एकच, वैज्ञानिक करिअर मूल्यांकन, जे विद्यार्थी आणि करिअर यांचं योग्य मेळ घालतं. हे विद्यार्थ्याला स्वतःची ओळख करून देतं. काय जमतं, काय आवडतं आणि काय शक्य आहे हे समजतं. म्हणजेच त्याला त्याची इकिगाई सापडते. सर्वात योग्य काळ म्हणजे आठवी ते दहावी, जेव्हा व्यक्तिमत्व आकार घेत असतं. खूप लहान वयात चाचणी करणं चुकीचं असतं, कारण अनुभव आणि विचार अजून विकसित होत असतात. केवळ दहा टक्के शाळा करिअर मार्गदर्शन देतात. पालक अजूनही पारंपरिक नोकरी पर्यायांचाच विचार करतात. हेच बदललं पाहिजे. हे केवळ गुणांवर नाही, तर व्यक्तिमत्व, आवड, बुद्धिमत्ता, योग्यता आणि सामाजिक घटकांवर आधारित असतं. म्हणजेच तीनशे साठ अंश मूल्यमापन. जसं डॉक्टर निदान करण्यासाठी टेस्ट घेतात, तसंच मानसशास्त्रज्ञ प्रमाणित साधनांनी विद्यार्थ्याचं प्रोफाईल तयार करतात. हे डेटा आधारित, अचूक आणि निष्पक्ष असतं. मूल्यांकनाआधी निर्णय असतो गोंधळलेला. मूल्यांकनानंतर येते स्पष्टता, आत्मविश्वास आणि दिशा. हे म्हणजे कन्फ्युजन टू क्लॅरिटी प्रवास. योग्य निर्णय घेतल्यामुळे शिक्षणात लक्ष वाढतं, करिअर कमी बदलतात, वेळ आणि पैसा वाचतो आणि आत्मविश्वास दृढ होतो. पुढे काय म्हणजे what next, हेच आमचं उद्दिष्ट आहे. विद्यार्थ्यांना त्यांची ताकद, आवड आणि संधी यांचं योग्य मिश्रण समजून देणं. आम्ही पाच परिमाणांवर आधारित सखोल विश्लेषण करतो: व्यक्तिमत्व हेक्सेको, आवड आर I S एक, बुद्धिमत्ता, योग्यता आणि वातावरणीय घटक. याला पूरक आहे ए आय आणि नियम आधारित विश्लेषण. प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःला ओळखणं आवश्यक आहे. पुढे काय हे फक्त चाचणी नाही, ही आत्मजाणीवेची पहिली पायरी आहे.